उभयान्वयी अव्यय. दोन शब्द किंवा दोन वाक्य यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दास उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. पहिला आहे प्रधानत्वबोधक अव्यय. त्याचे चार प्रकार पडतात. पहिला आहे समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय. आणि, व, अन, शिवाय इत्यादी अव्ययांनी दोन वाक्यांना समुच्चय करून पहिल्या विधानात आणखी भर घालतात, त्यांना समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ, सीता व गीता शाळेला गेली. दुसरा आहे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. किंवा, अथवा, वा, की इत्यादी अव्यय दोन्हीतून एकाची निवड दर्शवितात, त्यास विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ, तुला ज्ञान हवे की धन हवे. तिसरा आहे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. पण, परंतु, परी, बाकी, की म्हणजे न्यूनत्व. न्यूनत्व म्हणजे कमीपणा दर्शवितात. उदाहरणार्थ, आईला थोडे बरे नाही, बाकी सर्व ठीक आहे. चौथा आहे परिणामबोधक. म्हणून, सबब, त्यामुळे, यावास्तव पहिल्या वाक्यातील घटनेचा परिणाम दुसऱ्या वाक्यात दर्शवतात, त्याला परिणामबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ, गणेशने उत्तम भाषण केले म्हणून त्याला बक्षीस मिळाले. तर दुसरा प्रकार आहे गौणत्वदर्शक उभयान्वयी अव्यय, ते आपण दुसऱ्या पार्टमध्ये बघूया.